विनय पाटील हे सर्वसामान्यांचं नेतृत्व आहे, युवकांचं आशास्थान आहे.
संघामध्ये ठेवलेला संपर्क, जनतेशी जोडलेली गेलेली माझी नाळ असेल, त्या माध्यमातून मला हे पक्षाचं हे अधिकृत तिकीट मिळणार होतं, हे निश्चितच होतं. आणि
जी जी कामं सुचवली त्यांना, म्हणजे पाणीपुरवठा असेल, ती सगळी कामं त्यांनी तडीस नेऊन जनतेची सेवा करण्याचं उत्कृष्ट पद्धतीनं 5 वर्षामध्ये काम केलेलं आहे.
कर्तृत्व त्यांचं की म्हणजे त्यांचं शब्दात म्हणजे हे सांगायचं म्हटलं तर शब्द पुरणार नाहीत.
त्यासाठी जरी जमलेलो असलं तरी यावेळी ही हॅट्रिकच होणार आहे विजयाची, ही 100% गॅरंटी आहे.
त्या आताची जी शुभारंभची सभा बघितली तर अक्षरशः खुर्च्या कमी पडायला एवढी उत्स्फूर्त प्रतिसाद या तिन्ही उमेदवारांना आहे.
वरच्या भागात कसं वार आहे आत्ताच्या घडीला?
खूप मोठं काम नाही, असे भरपूर काम आहेत. असं कामांचा धुमधडाका हे त्यांचा आहे.
विनय पाटील म्हणजे गोरगरिबांचा माणूस आहे, त्यांनी भरपूर कामं केलेली आहेत.
या गर्दीचं रूपांतर मतामध्ये होईल असं?
100% मतांमध्ये रूपांतर होईल. ही लोकं काय कोणाला ओढून आणलेली नाहीत, अगदी उत्स्फूर्तपणे आलेले आहेत.
राजधानी तालुक्यामधील राशिवडे बुद्रुक या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये हाय व्होल्टेज लढत होणार आहे. या ठिकाणी तसं बघितलं तर तिकिटासाठीच मोठी रस्सीखेच सुरू होती आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून अधिकृत उमेदवारी मिळालेली आहे प्राध्यापक विनय राजेंद्र पाटील यांना. पुन्हा एकदा त्यांना पक्षानं आणि पक्ष नेतृत्वानं संधी दिल्याचं दिसून येते. त्यांच्या या प्रचाराचा शुभारंभ आज या ठिकाणी होतो. यासाठी या पक्षाचे प्रमुख असणारे प्रमुख नेते, राष्ट्रवादीचे प्रमुख नेते नामदार हसन सो मुश्रीफ, माजी आमदार KP Patil, त्याबरोबरच गोकुळचे संचालक अरुणकुमार डोंगळे, गोकुळ संचालक प्राध्यापक किसनराव चौगुले, याबरोबरच या तालुक्यातील जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी राष्ट्रवादीचे, त्याबरोबरच या ठिकाणी असणारे जिल्हा परिषद मतदारसंघाअंतर्गत येणाऱ्या दोन्ही पंचायत समितीमधील म्हणजे धामोड पंचायत समिती आणि राशिवडे पंचायत समितीमधील अनेक कार्यकर्ते, अनेक समर्थक या ठिकाणी जमतायत. आणि जर बघितलं तर आपण या प्रचार शुभारंभाला मोठा प्रतिसाद मिळाल्याचं दिसून येते. आता जर बघितलं तर या ठिकाणी जे समर्थक आहेत त्यांच्याशी आपण बोलणार आहोत, त्यांच्या भावना जाणून घेणार आहोत. तर एकंदरीत प्राध्यापक विनय पाटील यांच्याबरोबरच जे पंचायत समितीचे दोन उमेदवार आहेत त्यांच्या देखील या विजयापर्यंत नेणार का, या सर्वच गोष्टीचा आपण चाचपणी करणार आहोत. या प्रचार शुभारंभाच्या निमित्तानं या ठिकाणी प्राध्यापक विनय पाटील यांचे समर्थक जमलेले आहेत. त्या समर्थकांशी आपण बोलतोय, त्यांची उमेदवारी का गरजेची आहे, त्यांनी काय केले आणि ते काय करू शकतायत या संबंधित आपण या समर्थकांकडून जाणून घेणार आहोत. दादा, एकंदरीत जर बघितलं तर विनय पाटील यांचं काम कसं आहे?
काम म्हणजे आत्तापर्यंत जिल्हा परिषदमध्ये सदस्यामध्ये काम हे एक नंबरचं आहे. कारण का एकच काम तुम्हाला सांगायचं झालं तर राशिवडे म्हणजे मराठी शाळा कुठल्याही आमदाराला शक्य नाही असं 17 खोल्यांची शाळा म्हणजे एका कॉलेजप्रमाणे असणारी शाळा या राशिवड्यात ज्यांनी निर्माण केली ती म्हणजे विनय पाटलांचं काम. असं एकच मोठं काम नाही, असे भरपूर काम आहेत. असं कामांचा धुमधडाका हे त्यांचा आहे.
साधारण जर बघितलं तर सारखी एकाच माणसाला उमेदवार दिल्यावर लोकांमध्ये नाराजी पसरेल असं वाटत नाही?
नाही नाही, नाराजी कुणावर, काम न करणाऱ्या माणसावर नाराजी असते. काम करणारा माणूस मग 7-7 वेळा आमदार का झाल्यात? 7 वेळा आमदार निवडून येऊ शकते, त्याचं कारण का कामाच्या जीवावरती. ती नाराजी का होऊ शकते? काम नसलं तर नाराजी होणार.
त्यामुळं आता पुन्हा संधी मिळाली तर आणखीन काय करतील असं वाटतंय?
आत्ता संधी मिळाली तर आता ते भरपूर काम करतील, एक त्याचा विषय झाला. आणि तुम्हाला एखादं मोठी योजना आणू शकतात ते आता.
या ठिकाणी महिला देखील आहेत, त्यांच्याशी देखील आपण बोलतोय. एकंदरीत विनय पाटील यांनी महिलांसाठी काय असं विशेष काम केले असं सांगू शकाल?
भरपूर त्यांनी काम केले. मुख्य म्हणजे आपला सरकार दवाखाना आहे, त्यात भरपूर त्यांनी सोयी आणलेल्या आहेत, त्या आपल्या महिलांसाठी चांगल्याच आहेत. कारण इथं नाईटला डॉक्टर नसतात, ते सुद्धा त्यांनी आता उपलब्ध करून दिलेले आहेत. विनय पाटील म्हणजे गोरगरिबांचा माणूस आहे, त्यांनी भरपूर कामं केलेली आहेत आणि ते आत्ता निवडून आले, येणारच ते. ते आता आले ना की संधीचं सोनं करतील आणि भरपूर महिलांसाठी ते योजना करणार आहेत.
अच्छा, साधारण जर बघितलं तर कसा प्रतिसाद आहे, काय
प्रतिसाद खूप चांगला आहे. मी आताच होती की हा माणूस आपला हक्काचा माणूस आहे आणि हा विजयी झालाच पाहिजे आणि विजयी होतीलच ते.
यावेळी काय वाटते, कसं वार आहे?
वारं तर आहे भरपूर, पण यांच्याबद्दल काही शंकाच नाही आहे, हेच विजयी होणार.
या प्राध्यापक विनय पाटील यांच्या काय मागच्या कामगिरीबद्दल काय सांगू शकाल तुम्ही?
हां, आज आम्ही या ठिकाणी राशिवडे जिल्हा परिषद मतदारसंघाचे उमेदवार विनय पाटील यांच्या प्रचार शुभारंभनिमित्त आम्ही इथे जमलो आहे. मग आत्ता म्हणजे जमलो आहे हे प्रचारासाठी जरी जमलेलो असलं तरी यावेळी ही हॅट्रिकच होणार आहे विजयाची, ही 100% गॅरंटी आहे. आणि कामाबाबतीत बोलायचं, माझा वैयक्तिक अनुभव सांगते, माझ्या मिस्टरांच्या माध्यमातून विनय पाटील हे नेहमी तत्पर एका फोनवर त्यांची कामं मी स्वतः होताना बघितलेली आहेत, समाजासाठी करताना बघितलेलं आहे. अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत ते जनमानसात असं रुजलेलं व्यक्तिमत्व आहे. आणि दुसरं म्हणजे आत्ता जी आजूबाजूला राजकारणाची परिस्थिती किंवा सामाजिक परिस्थिती जर बघता म्हटलं तर विनय पाटील हे योग्य उमेदवार आहेत, ती आपण त्यांना निवडून येणारच आहेत ते, पण आपण म्हणजे निवडून आणायचं पण आहेच त्यांना, हे मी शुभेच्छा व्यक्त करते त्यांना.
साधारण आपण कोतेच ना गाव आपलं, म्हणजे वरच्या भागातील साधारण एक आत्तापर्यंतची रूढ होती की वरच्या भागात मी खालच्या भागातील उमेदवार आला की वरच्या भागात येत नाही, मग असं काय झालंय काय, आपले संपर्क तुटलाय किंवा काय?
नाही, पहिल्यांदा मला वाटतं काकीच्या प्रचाराचा पासून सुरुवात मी माझ्या गावापासून केली आहे. जेव्हा विनय पाटलांची किंवा काकांची ओळख नव्हती तेव्हा मी काकींना मी कोत्यात ओळख मी निर्माण करून दिली. गेली 15 वर्षे मी त्या घराच्या कुटुंबाशी एक जवळीकता, भावनिकता, म्हणजे एक घरातला सहकार्य, स्वतःचं घर म्हणून मी त्या घराकडे आज बघतोय. आणि विनयचा स्वभाव जर बघितला तर आम्ही राष्ट्रवादी दोघं एकत्र काम केलं आहे. ते विद्यार्थीचे अध्यक्ष होतात, मी युवकचा उपाध्यक्ष होतो. त्यापासून आमचे जे रिलेशन आहे त्यात कुठेही प्रकारचा खंड पडलेला नाही आजपर्यंतचा. आणि वरचा आणि खालचा जर भाग म्हटला तर विनय हे नेतृत्व असं आहे ते तळागाळापर्यंत पोचलेलं आहे. तिथं कामाचे पक्ष सांगायला लागत नाही. विनय पाटील म्हटलं की पक्ष.
वरच्या भागात कसं वार आहे आत्ताच्या घडीला?
खूप चांगलं आहे, खूप चांगलं वातावरण आहे आणि जे त्यांच्या कामाची पोचपावती 100% त्यांना मिळणार आहे.
कारण का विचारलं मी, कारण आता ह्या भागातील 3-4 उमेदवार आहेत, वरच्या भागावरतीच विजयाचं गणित अवलंबून असणार आहे. कसं वाटतंय, काय कसं बघता येईल याच्याकडे?
वरच्या हे तुम्ही म्हणता ते बरोबर आहे, कारण धामणी खोरा हा पूर्वीपासून एक विजयाचं म्हणजे निर्णायक मतदार हे धामणी खोऱ्यामध्ये आहे.
निर्णायक.
पण धामणी खोऱ्याचं जर बघितलं तर या उमेदवार जर इथले दोन असले तरी शेवटी विनय पाटलांचं पारडं हे वरच्या धामणी खोऱ्यामध्ये 100% जड आहे.
एकंदरीत आपण या ठिकाणी समर्थक जे या ठिकाणी हजर आहेत त्यांच्याशी बोलतोय. साधारण बघितलं तर राशिवडेपासून राशिवडे पंचायत समिती अंतर्गत येणारी गावं आणि त्यानंतर धामोड पंचायत समिती अंतर्गत येणारी गावं असे जवळपास 25-26 जी गावं आहेत, दुर्गम भाग असतील, या सगळ्यातले या ठिकाणी समर्थक आहेत. आपण सगळ्यांशीच बोलणार आहे आणि सर्वच भागातील लोकांच्या आपण प्रतिक्रिया घेणार आहोत. या ठिकाणी जर बघितलं तर सभेला मोठा प्रतिसाद आहे, गर्दी आहे, या ठिकाणी महिला देखील आहेत. कसं सांगाल एकंदरीत विनय पाटील यांच्या कामगिरीबद्दल?
राशिवडे मतदारसंघातून विनय साहेबांचं म्हणजे काम सांगायचं झालं तर त्यांचं म्हणजे काम करण्याची पद्धती एवढी म्हणजे चांगली आहे की कर्तृत्व त्यांचं की म्हणजे त्यांचं शब्दात म्हणजे हे सांगायचं म्हटलं तर शब्द पुरणार नाहीत. त्यांच्या आईने पण अगोदर 5 वर्षे जिल्हा परिषद निवडणूक ही चालवली होती, त्यानंतर त्यांनी 5 वर्षे चालवली. त्यांनी वाड्या वस्त्यावर जाऊन परत आमच्या मतदारसंघाचा, परत शाळा, गावे बऱ्याच ठिकाणी त्यांनी म्हणजे विकास कामे केलीत भरपूर. आणि म्हणजे त्यांचं काम करण्याची पद्धत आणि दातृत्व पण त्यांच्याकडे एवढं चांगलं आहे की म्हणजे माणुसकी, गरीब श्रीमंत असा काय भेदभाव ते करत नाहीत आणि चांगल्या उत्तम प्रकारे ते काम करतात. त्यांच्याकडे सत्ता देण्यासाठी म्हणजे त्यांच्याकडे सत्ता जे आता जाणार आणि जी जनता त्यांना देणार ही सत्ता त्यांच्या हातात आणि त्यांची ती काम करण्याची म्हणजे पूर्तता त्यांच्याकडे आहे, ती पाठपुरावा करण्यासाठी. आणि घड्याळ या चिन्हावर म्हणजे शिक्का मारून प्रचंड बहुमताने आम्ही त्यांना विजयी करणार.
नक्की.
नक्की.
बुद्रुक जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये मावळत्या सभागृहातील सदस्य विनय पाटील हे आपल्या राष्ट्रवादी पक्षाकडून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून लढत आहेत. त्यांच्याबद्दल बोलायचं झालं तर त्यांच्या मातोश्री आदरणीय दीपाताई यांनी यापूर्वी या मतदारसंघाचं जिल्हा परिषदेत प्रतिनिधित्व अत्यंत चांगल्या पद्धतीनं केलेलं आहे आणि त्यांच्या मातोश्रीनं जे या 5 वर्षात मतदारसंघात कामं केलीत, राशिवडे बुद्रुक हा मतदारसंघ तसा भौगोलिकदृष्ट्या बघितलं तर वरच्या बाजूला भोगावती भाग सोडला तर वरती धामोड, म्हासुर्ली, गौशी, कोनोली हा अत्यंत दुर्गम आणि वाड्या वस्त्यांमध्ये पसरलेला, ज्या ठिकाणी जायला पायवाटसुद्धा ह्या वाड्या वस्त्यांनी नव्हता. अगदी धनगरवाडसुद्धा या परिसरामध्ये 5-6 पद्धतीनं धनगरवाडा आहे की जिथं जायला पायवाट नव्हती आणि पावसाळ्यामध्ये प्रचंड अशी अडचण असताना आदरणीय दीपाताई पाटील यांनी त्यांचं प्रतिनिधित्व करत असताना ते सर्व परिस्थिती पाहून तिथं विकासाचं पहिलं पाऊल सुरू केलं आणि त्यानंतर विनय पाटील यांना जिल्हा परिषदेत प्रतिनिधित्व करण्याची जी संधी मिळाली, तिथं त्या सगळ्या बांधवांच्या अडचणी बघून त्यांनी त्या दुर्गम भागात अतिशय चांगल्या पद्धतीनं, उत्कृष्ट पद्धतीनं रस्ते असतील, पाणंदे असतील, शाळा असतील, प्रत्येक गावातील कामं असतील, ग्रामपंचायतीच्या वतीनं असतील, जी जी कामं सुचवली त्यांना, म्हणजे पाणीपुरवठा असेल, ती सगळी कामं त्यांनी तडीस नेऊन जनतेची सेवा करण्याचं उत्कृष्ट पद्धतीनं 5 वर्षामध्ये काम केलेलं आहे. आणि ह्या सगळ्या कामाचा आशीर्वाद म्हणून आणि ह्या सगळ्या कामाची पोचपावती म्हणून जनता त्यांना प्रचंड मताने पुन्हा एकदा संधी देणार आहे. आणि त्यांच्या कामाची पद्धत बघूनच आमच्या वरिष्ठ नेत्यांनी पुन्हा त्यांच्या गळ्यात उमेदवारी बहाल केलेला आहे. आणि त्याच पद्धतीनं जनतेनं सुद्धा त्यांना प्रचंड पद्धतीनं मायेनं उचलून धरून त्यांना आम्ही पुन्हा एकदा जिल्हा परिषदेमध्ये सन्मानानं पाठवणार आहे. एवढंच या ठिकाणी मी या ठिकाणी बोलत आहे.
आपल्यासोबत आता राशिवडे बुद्रुक जिल्हा परिषदेचे अधिकृत उमेदवार, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे अधिकृत उमेदवार प्राध्यापक विनय पाटील आपल्यासोबत आहेत. साहेब, एकंदरीत पुन्हा एकदा तुम्हाला संधी आणि अधिकृत उमेदवारी मिळालेली आहे, कसं बघताय या निवडणुकीकडे?
निश्चितपणे अधिकृत उमेदवारी ही मला माझ्या केलेल्या कामाच्या गेल्या जिल्हा परिषदच्या 2017 ते 2022 या कालखंडामध्ये केलेल्या कामाच्या जीवावरती आणि त्यानंतरचा प्रशासकीय कार्यकाळामध्ये सुद्धा मतदारसंघामध्ये ठेवलेला संपर्क, जनतेशी जोडलेली गेलेली माझी नाळ असेल, त्या माध्यमातून मला हे पक्षाचं हे अधिकृत तिकीट मिळणार होतं हे निश्चितच होतं. आणि त्याबाबत मी तुम्हाला याआधीसुद्धा मी बोललो, त्याबाबत मी 100% मला खात्री आहे, मी खात्री बाळगून होतो. आणि जो माझ्यावरती माझ्या नेत्यांनी पक्षाने माझ्यावरती जो विश्वास टाकवला आहे तो निश्चितपणे मी सार्थ ठरवीन आणि विजयश्री खेचून आणीन आणि निश्चितपणे या मतदारसंघाचा अधिक चांगल्या पद्धतीने कायापलट करण्यासाठी मी निश्चितपणे अधिक ताकदीने, अधिक वेगाने मी प्रयत्नशील राहणार आहे. आणि आपण पुन्हा एकदा मी सगळ्यांचा मी धन्यवाद आणि ऋणी राहीन की ज्यांच्यामुळे या सगळ्यांच्यामुळे मला या ठिकाणी पुन्हा एकदा लढण्याची संधी दिली आणि ताकद दिली. धन्यवाद.
आपल्यासोबत या राशिवडे बुद्रुक पंचायत समितीमध्ये लढणाऱ्या रुपाली संतोष पाटील या देखील आहेत. महिलांसाठी काय करावं असं वाटेल निवडून आल्यानंतर?
महिलांसाठी व्यासपीठ निर्माण करेन आणि म्हणजे मला ह्याच्यातून भरपूर महिलांसाठी हे करायचे की मोकळीक मिळत नाही आहे महिलांसनी, म्हणजे बाहेर जाण्याची करण्याची, त्यासाठी मी व्यासपीठ एक निर्माण करेन.
अच्छा.
आणि मला ही संधी मिळाली, तिकीट दिले, त्याबद्दल सगळ्या जनतेचे मी आभारी आहे, पार्टीचे आभारी आहे. धन्यवाद.
राशिवडे बुद्रुक जिल्हा परिषद अंतर्गत येणारे आंबोड पंचायत समितीचे अधिकृत उमेदवार जयसिंग खामकर आपल्यासोबत आहेत. दुर्गम भागातून कसा प्रतिसाद आहे एकंदरीत तुमच्या या तिन्ही उमेदवारांसाठी?
अतिशय चांगला प्रसिद्ध आहे आपल्याला आणि चांगल्या पद्धतीने आमच्या डोंगराळ भागातील सर्व मतदार आपल्याला जनतेची सेवा करण्यासाठी निश्चित संधी देतील.
अच्छा. घसा बसलेला आहे सराचा, त्यामुळे फारसं बोलायला तयार नाहीत, पण तरी देखील त्यांनी आपल्या भावना मांडलेल्या आहेत. जमा असणाऱ्या समर्थकांशी आपण बोलतोय. एकंदरीत जर बघितले आताची गर्दी तर एक समर्थक म्हणून काय सांगाल?
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या राशिवडे जिल्हा परिषदचे अधिकृत उमेदवार माननीय विनय पाटील हे सर्वसामान्यांचं नेतृत्व आहे, युवकांचं आशास्थान आहे आणि यांनी गेल्या दोन पंचवार्षिकमध्ये त्यांच्या मातोश्री होत्या, ते होते, त्यांच्या दोन्ही पंचवार्षिकमध्ये विकास कामांचा धडाला लावलेला आहे. सर्व युवकांच्या मनातील एक अस्तित्व नेतृत्व आहे, विनयशील नेतृत्व आहे. सर्वसामान्यांचा माणूस हा जिल्हा परिषदमध्ये जायला पाहिजे अशी सर्वसामान्य माणसांची इच्छा आहे आणि ते होणारच, हे तुम्हाला 5 तारखेला समजून येईल. आताची जी शुभारंभची सभा बघितली तर अक्षरशः खुर्च्या कमी पडायला एवढी उत्स्फूर्त प्रतिसाद या तिन्ही उमेदवारांना आहे. राशिवडे जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये या तिन्ही उमेदवारांचा प्रचंड मतांनी विजय होईल अशी मला आशा आहे.
या गर्दीचं रूपांतर मतामध्ये होईल असं?
100% मतांमध्ये रूपांतर होईल. ही लोकं काय कोणाला ओढून आणलेली नाहीत, अगदी उत्स्फूर्तपणे आलेले आहेत आणि या उत्स्फूर्तपणाचा प्रतिसाद तुम्ही पाहिला तर 100% विजय हा विनयशील पाटील पाटलांचा आहे.
एकंदरीत आज आपण या ठिकाणी ज्या प्रचार शुभारंभानिमित्तानं या ठिकाणी जे समर्थक होते, जे पदाधिकारी होते, त्या सर्वांशी आपण बोललो. एकंदरीत जर गर्दी बघितली तर भोगावती, तुळशी आणि धामणी या तिन्ही नद्यांचा एक महापूर आल्याचा माहोल या ठिकाणी जमला होता आणि याचं रूपांतर कुठेतरी मतामध्ये होऊन या तिन्ही उमेदवारांना विजयापर्यंत नेईल असा आत्मविश्वास या सर्वच पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी मांडलेला आहे.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.